आज सोमवार 8 जुलै 2024. संत मत्ते लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू योहानाच्या शिष्यांबरोबर बोलत असताना पहा, कोणी एक अधिकारी येऊन त्याच्या पाया पडून म्हणाला, माझी मुलगी नुकताच मरण पावली आहे, तरी आपण घरी येऊन आपण हात तिच्यावर ठेवला म्हणजे ती जिवंत होईल. तेव्हा येशू उठला आणि त्याच्या मागे आपल्या शिष्यांसह जाऊ लागला. मग पहा, 12 वर्षे रक्तस्रावाने पिडलेली एक स्त्री त्याच्या मागे येऊन त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवली, कारण ती आपल्या मनात म्हणत होती, मी केवळ त्याच्या वस्त्रांच्या गोंड्याला शिवले तरी बरी होईल. तेव्हा येशूने मागे वळून तिला म्हणून पाहिले, मुली, धीर धर, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. आणि ती स्त्री त्याच घटकेपासून बरी झाली. मग येशू अधिकाऱ्यांच्या घरात जाऊन पावा वाजवणाऱ्यास आणि गलबला करणाऱ्या समुदायास पाहून म्हणाला, वाट सोडा, कारण मुलगी मेली नाही, ती झोपेत आहे. तेव्हा ते त्याला हसू लागले. मग लोकसमुदायाला बाहेर काढल्यावर आत जाऊन त्याने मुलीच्या हाताला धरले आणि ती उठली. हे वर्तमान त्या अखिल देशात पसरले. चिंतन. ख्रिस्त अध्यात्मामध्ये व्हिजिटेशन नावाचा एक प्रकार आहे. तो मरिया एलिझाबेथच्या भेटीवर आधारित आहे. या प्रकारानुसार भक्त देवाच्या भेटीसाठी चर्चमध्ये किंवा साक्रामेंताच्या चॅपलमध्ये जातो. तिथे देवही त्याच्या भेटीसाठी थांबलेला असतो. या व्हिजिटेशन भेटीनंतर भक्तांचे जीवन उजळून निघते. मोशे, एलिया, संत Paul, Saint John of the Cross, अविलाची Sant Teresa, mother Teresa अशा अनेकांना या व्हिजिटेशन भेटीचा लाभ झालेला आहे. आजच्या पहिल्या वाचनात स्वतः परमेश्वर इस्रायल लोकांच्या भेटीला येतो. उत्तम मेंढपाळाने हरवलेल्या मेंढरांच्या शोधात जावे तसे इतर दैवतांच्या मागे लागलेल्या भक्तांना परमेश्वर प्रेमाने जवळ करण्यास प्रयत्न करतो. आजच्या शुभवर्तमानात याईर नावाचा अधिकारी प्रभू येशूच्या भेटीला येतो. प्रभू येशू त्याची विनंती ऐकून त्याच्या घरी भेट देण्याच्या हेतूने निघतो. वाटेत रक्तस्रावाने आजारी असलेली एक स्त्री मोठ्या विश्वासाने प्रभू येशूच्या भेटीला येते आणि तिच्या विश्वासामुळे तिला आरोग्यदान प्राप्त होते. शेवटी येशू याईराच्या कन्येला मरणातून जिवंत करतो. माणूस जितका देवाला भेटण्यासाठी उत्सुक असतो त्याहीपेक्षा देव माणसाला भेटण्यासाठी उत्सुक असतो. माझ्या जीवनात व्हिजिटेशनचा प्रकार आहे काय? तो अधिकाधिक परिणामकारक करण्यासाठी मला काय काय करता येईल?